राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. एवढा एक्सायटेड ह्या गोष्टीसाठी झालो आहे मी manoj jarange patil आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातली किंवा मराठा समाजाचे उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किती उभे राहणार, काय होणार आणि चोवीस तारखेला manoj jarange पाटलांची सभा आहे की नाही, या सगळ्या गोष्टींवरती घडामोडींवरती हा व्हिडिओ बनवणार आहे. आणि narendra modiंच्या विरोधात वाराणसी या मतदारसंघातून म्हणजे उत्तर प्रदेश मतदारसंघामधून narendra modiंच्या विरोधात एक हजार मराठे हे फॉर्म भरणार आहेत, ह्या गोष्टीबद्दल तथ्य काय आहे तुम्ही ऐकलं असेल तर ह्या सगळ्या गोष्टीवरती हा व्हिडिओ होणार आहे. छोटासा व्हिडिओ असेल, शेवटपर्यंत बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर जे काय असेल ते दाबून टाका आपल्या भावासाठी. हा मित्रांनो, पहिलीच गोष्ट आपण इथून सुरुवात करूया की narendra modi यांच्या विरोधात वाराणसी या, या ठिकाणावरनं एक हजार मराठे फॉर्म भरणार अशा प्रकारची एक बातमी व्हायरल होते सध्या, इंस्टाग्रामवरती असेल, फेसबुकवरती असेल किंवा यूट्यूबवरती असेल. तर ही बातमी काय आहे, ह्या बातमीचं तथ्य काय आहे, हे इथून आपण सुरुवात करूया. तर जसं की नर manoj jarange पाटलांनी सांगितलेलं की जर तुम्ही आमच्या समाजाच्या पोरांना आरक्षण मिळाल्याच्या आनंदाचा जर गुलाल उधळू दिला नाही तर तुम्हाला देखील सत्तेच्या गुलालापासून तुम्हाला वंचित ठेवलं जाईल, एवढी आम्ही जबाबदारी घेऊ. आणि आजचीच घटना आहे, आज सकाळची घटना आहे की manoj jarange पाटलांनी भर पत्रकारांच्या समोर असं बोलताना सांगितलं की आत्ता सुट्टी नाही कोणाला, सरकारला त्यांचा म्हणजे एक प्रकारचे मी माझ्या भाषेत सांगतोय, सरकारला त्यांच्या आईचं दूध दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. सरकारला खरंच मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना म्हणा किंवा मराठ्याच्या सगळ्या समाजांना, तुमच्यासोबत आमच्या धनगर समाजाला, मला स्वतःला देखील अपेक्षा होती की ज्या वेळेला आचारसंहिता ही तीन वाजता लागणार होती आम्हाला कळलं होतं, आमची अशी अपेक्षा होती की दोन वाजेपर्यंत किंवा बारा एक वाजेपर्यंत अध्यादेश निघतील मराठा समाजाच्या आरक्षणाचे आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचे, कारण सरकारला ही झेलणं मुश्किल होणार आहे हे आम्हाला असं मलाही वाटत होतं. आणि माझ्यासोबत तुमच्या तमाम मराठा समाजातील समाज असेल किंवा धनगर समाजाची आमची पोरं असतील, लोक असतील, सगळ्यांना वाटत होतं की खरोखर सरकार हे अध्यादेश काढेल आणि दोन्ही समाजांना समान न्याय देईल आणि हे प्रकरण कुठेतरी शांत करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या गोष्टीचा फायदा उचलायचा सरकार पुरेपूर प्रयत्न करेल. परंतु असं काही झालेलं नाही आहे. आरक्षणाच्या मुद्द्याचा विषयच नाही. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे पाच का सहा लाख हरकती आले आहेत, आम्ही त्यांची छाननी करतोय, हे झालं ते झालं, आम्हाला अजून तीन चार महिन्याचा वेळ लाग पाहिजे. म्हणजे तुम्ही बरोबर प्लॅनिंग करून लोकसभेची निवडणूक कशी पुढे जाता येईल ह्या गोष्टीमुळे तुम्ही प्लॅनिंग करून पुढे गेलात. पण एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, कुठल्याही विरोधात आपल्याला बोलायचं नाही, आपल्याला काही करायचं नाही. एकच गोष्ट सांगतो, एक बोल पिक्चरमधली गोष्ट सांगतो, बाहुबली पिक्चरमधली, विनाशकालीन विपरीत बुद्धी असं काहीतरी डायलॉग आहे, मला काय एवढा आठवण येतो, विनाशकालीन विपरीत बुद्धी असं काहीतरी होतं ते. एखाद्या माणसाचं खरोखर सांगतो, जर वेळ खराब असेल ना, त्याच्या प्रत्येक डिसिजन हे चुकीचे होत जातात आणि प्रत्येक घटना ह्या चुकीच्या घडत जातात. तसंच जवळपास आपल्या राज्यातल्या काही नेत्यांचं झालेलं नाव घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या नेत्यांबद्दल मी कोणच्या कोणाबद्दल बोलतोय ते.
की त्यांची ख- मला माहीत नाही की वेळ खराब आहे का त्यांचं नशीब खराब आहे का त्यांची वेळ खराब आहे, कारण त्यांचे जे काही डिसिजन घेत आहेत, त्यांचे जे काही निर्णय घेत आहेत ना, ते सगळे चुकीच्या मार्गाने पुढे चाललेले आहेत. आणि तरी त्यांना वाटतंय की ते एक वेगळ्या गुर्मीमध्ये त्या त्यांना असं वाटतंय की भाई आमच्याशिवाय कोणीच नाही. असं नसतंय दादानो. एक दोन हजार चौदामध्ये narendra modi साहेबांची लाट होती, त्या लाटेमध्ये ओलंही जळलं, सुकंही जळलं, वाळकंही जळलं आणि जळा जळलेलं बी जळलं. पण आता सध्या महाराष्ट्र राज्यातून असं होणं मुश्किल आहे. अठ्ठेचाळीस जागा अठ्ठेचाळीस जागांचं लक्ष आहे, परंतु अठ्ठेचाळीस जागांपैकी भारतीय जनता पार्टीला किंवा इंडी एन डी ए गटाला मुश्किल ते तीस ते बत्तीस जागा मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. शक्यता तर कमीच आहे, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा की नक्की अठ्ठेचाळीस जागांपैकी भारतीय जनता पार्टीला किती जागा भेटतील. कारण खरोखर तुम्ही आट मराठा समाजाचा विषय असेल किंवा धनगर समाजाचा विषय असेल, या दोन समाजामध्ये जर आपण विचार केला, बाकीचा लिंगायत समाज आहे, बाकी इतर समाज तर आहेच, पण त्या दोनच समाजाचा आपण विचार केला तर दोन समाजामधले कित्येक अहो नव्वद नव्वद टक्के जर सं लोकसंख्या पकडली तर किती वोटर तुमच्या विरोधात नाराज आहेत, त्यांच्या नाराजीचा सूर आहे. आणि तुम्हाला तुम्हाला मतदान म्हणजे मागच्या वेळेला किंवा आत्ता मराठा आरक्षणाच्या अगोदरच्या एक दोन महिने तीन महिने तुम्हाला मतदान करायचं ह्या विचारातला देखील मतदार भले तो कुठल्याही समाजात असू द्या, पण तुमच्या ही प्र ही भूमिका बघून तुमची अशा प्रकारची भूमिका भूमिका बघितल्यानंतर तो देखील मतदार तो आता विचार करतोय की नाही तुम्हाला आता मतदान नाही द्यायचं, आता मतदान नाही द्यायचं तुम्हाला. आणि त्याच्यामुळे मतदार खरोखर नाराज आहे. तुम्हाला त्यांची नाराजगी समजली का समजून घेतली नाही का समजून तुम्ही डोळे झाकून दूध पिल्यासारखं करताय, मला अजिबात काय नाही माहिती. पण खरंच ही नाराजी समाजामध्ये आहे आणि ही नाराजीचा एक मोठा फटका तुम्हाला बसणार आहे. तुम्हाला म्हणजे सर्वच नेत्यांना राजकारण्यांना बसणार आहे. कुठला कोण दुधात धुतलेला तांदळाचा आहे हो, कुठल्याही पक्षाचा कुठल्याही नेता हा धुतलेला तांदळाचा नाही आहे. आणि रा मराठा समाजासाठी किंवा जनसामान्यांचा खरा जरा नेतृत्व आता संपलेलं आहे ह्या राज्यामध्ये, कुठल्याही प्रकारचं जनसामान्यांचं नेतृत्व संपले दिसत नाही आहे, हे माझं मत आहे. तुमचं पण हेच मत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा ना की तुमचं काय मत आहे ते. आणि narendra modi यांच्या विरोधात एक हजार मराठा समाजाचे तिथली पोरं आपले फॉर्म भरणार आहेत, ही गोष्ट अगदी खरी. manoj jarange पाटलांनी जसं मी तुम्हाला सांगितलं की गुलाल उधळू देणार नाही ह्या प्रकारचं भाषा केली होती आणि खरोखर गोष्ट आहे, जर प्लॅनिंगनुसार जर केलं तर खूप मुश्किल मुश्किल म्हणजे खूप अवघड आहे हे सगळं, जेवढं दिसतं तेवढं सोपं नाही आहे. पण त्या पण आता manoj jarange पाटलांची सभा होणार आहे, सभेमध्ये सगळ्यांना जायचंय, सगळ्यांना यायचंय त्या सभेसाठी. तुम्हाला सर्वांना आव्हान आहे आमच्याकडून आमच्याकडून पण की त्या सभेला यायचंय. त्या सभा जगाचं लक्ष द्यायला अशी सभा होणार आहे. ती सहा कोटी मराठे त्या सभेवरती सभेला येणार आहेत असं बोललं जातंय. तुम्ही कुठल्या गावातून आहात, तुमच्या गावातून किती लोकं जाणार आहेत हे पण मला तुम्ही कमेंट करून प्लीज सांगा, जेणेकरून मलाही कळेल की आपला समाज हा कुठपर्यंत पसरलेला आहे आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये आपला व्हिडिओ पोहोचतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ शो मोठा झाला असेल तर त्याबद्दल क्षमस्व, पण व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होता, इंटरेस्टेड होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा. पुन्हा एकदा सांगतो, आपल्या भावाचा चॅनल आहे, सबस्क्राईब करून टाका आणि तुमचं मत प्रतिक्रिया मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो. जय शिवराय, जय मल्हार.